देनागरा, देनागरा, किती है, रिपोर्ट है, आ, आज जे मीडियामध्ये चालत आहे की नागपूरमध्ये दोन ह्युमन मेटानिमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे हे सध्या चुकीचं आहे दोन पेशंट जे एक सात वर्षाचा आणि एक चौदा वर्षाचे वर्षा जे होते वॉक इन ओपीडी मध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे पण जोपर्यंत आम्ही एन आय व्ही आणि एम्समधून तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं बरोबर नाही आहे कारण सध्या नागपूरमध्ये एकही केस नाही सस्पेक्टेड आहे आता आम्ही त्यांचा सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि एन आय पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आणि दोन्ही हे जे पेशंट होते ते वॉक इन होते कोणीच ॲडमिट नाही आहे ते डिस्चार्ज झालेले आहे ते सुखरूप आहे आणि हा जो आपण ऐकतो काल दोन दिवसापासून की जगभगार ज पूर्ण भा देशामध्ये की ह्युमन मेटर्निमोनी व्हायरसचा संसर्ग होणार आहे तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे त्याकरिता गव्हर्मेंटनी गाईडलाईन्स काढलेले आहे हे मी तुम्हाला देतो याच्यामध्ये फक्त या संदर्भात इंडिव्हिज्युअलनी काय करावं आणि काय नाही करावं हे सगळे गाईडलाईन्स याच्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही मास्क वापरायला पाहिजे तुम्ही शिंक आल्यावर हात धुवायला पाहिजेन हस्तादोलन केल्यावर तुम्ही हात धुवायला पाहिजेन आणि काय वॉट टू डू अँड व्हॉट नॉट टू डू ते मी तुम्हाला देतो आणि आज आम्ही ऑलरेडी सगळ्या हॉस्पिटल्समध्ये सगळ्या तुमच्या मीडियाच्या मार्फत आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आणि आमच्या पी एस सी सब सेंटर सगळ्यांच्या मार्फत आम्ही नागरिकांना ह्या गाईडलाईन्स आम्ही कळवणार आहे सध्या सध्या घाबरण्याची कसलीही याच्यामध्ये हे नाही आहे आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडंसं आपल्याला भीती पसरू द्यायची नाही आहे कसलीच घाबरण्याची गोष्ट नाही आहे मी

प्रिव्हेंटिव्ह टेस्टचे आपण जे पॅनल चालवतो प्रायव्हेट असून ते चालवले आहे त्यांनी इमिजिएटली सस्पेक्ट आल्यावर हो त्यांनी त्यांनी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सिव्हिल सर्जन आहे आमचे एमओ त्यांना कळवलेलं आहे मग त्यांचं सॅम्पल आम्ही आता आमच्या आय सी एम आर लॅबमध्ये एम्स आणि व्हायरोलॉजी पुणेला आम्ही पाठवू आणि त्याच्यानंतर आपण फर्दर ॲक्शन घेऊ संदर्भात काही इतर करायची गरज पडत नाही मी ते सांगतो मी तुम्हाला मी तुम्हाला वाचून दाखवतो म्हणजे तुमच्या मार्फत पोहोचेल याच्यामध्ये आहे की आपल्याला खोकला किंवा शिंकली तोंडावर मास्क ठेवा ते आपण करायलाच पाहिजे त्याच्यानंतर साबण आणि पाणी अल्कोल आधारित सॅनिटायझरने आपला हात वारंवार धुवा त्यानंतर ताप खोकला किंवा शिंक येताच सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा भरपूर पाणी घ्या आपल्याला हायड्रेट ठेवा आणि पौष्टिक बरोबर जेवण घ्या टाइमला आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या आपण आफ्टर कोविड आपला हे वे ऑफ लाईफ झालेला आहे आपण जरी हा एच एम पी व्हायरस नसला तरी आपण हे सगळं आपण करत आहोत त्यानंतर शासनाचं म्हणजे हे करू नये हस्त आंदोलन टिश्यू वेग रुमालाचा पुनर्वापन ते आपण ऑलरेडी करत नाही आजारी लोकांचे जवळचा संपर्क हे इन्फ्लुएन्झा व्हायरसमध्ये आपण हे जे नाही करायचं ते ऑलरेडी आपण लोकांमध्ये आता अवेअरनेस झाली